तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नुकत्याच जाहीर करण्यात आलेल्या तालुक्यातील 5 जिल्हा परिषद गट आणि 10 पंचायत समिती गणामधून 21 जुलैपर्यंत 15 हरकती मोताळा तहसीलदार यांना प्राप्त झाल्या आहेत. बऱ्याच दिवसांपासून जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्यांचा कार्यकाळ संपला आहे, परंतु निवडणुका न घेतल्याने त्या ठिकाणी प्रशासकाची नियुक्ती करण्यात आली होती. लवकरच जिल्हा परिषद, पंचायत समित्या, नगरपालिकांच्या निवडणुका होणार असल्याचे जाहीर करण्यात आले असून त्यासाठी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्याचाच एक भाग म्हणून नुकतेच तालुक्यातील जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गण जाहीर करण्यात आले असून त्यावर काही हरकती आल्यास बुलढाणा जिल्हाधिकारी किंवा तहसीलदार यांच्याकडे 21 जुलैपर्यंत सरकारनं हरकती दाखल करण्याचे पत्र जिल्हाधिकारी यांनी काढले होते. त्यानुसार तालुक्यातील 5 जिल्हा परिषद गटामध्ये 15 हरकती प्राप्त झाल्याची माहिती तहसीलदार हेमंत पाटील यांनी दिली आहे. MCN news मराठीकरिता कृष्णा पाटील, मोताळा.